आणि ह्या साईडला काय झालं, जे जॉईंट आहे ते राहिलं होतं महाराज, तर मी काय केलं, फळी आहे ती परत काढली आणि त्याच्यानंतर इथे एक चिरा काढून तुम्हाला दिसेल इथे डायरेक्ट जॉईंट दिला आहे, जेणेकरून जे बांधकाम आहे आपलं ते फाटणार नाही. तसं जर मी थोडा आळस केला असता तर इन फ्युचर ते खराब झाला असता आणि क्रॅक गेला असता जो त्याला. पण मी आळस न करता दोन्ही साईडचे दगड आहेत ते आता हे बघा तुम्हाला दिसेल इथे मी मारली होती फळी, ही फळी काढली बघा. तर ही अशी फळी काढून मी नंतर परत आता हे इथं कट करून हा डायरेक्ट आतमध्ये जॉईन करतो आहे, जेणेकरून बांधकामाची मजबूती अजून वाढेल. तर थोडा मी आळस केला असता तर त्यांना फ्युचरमध्ये प्रॉब्लेम झाला असता, तसं आळस केलंच नाही पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आत्ता आपण खेडच्या साईडवर आहोत आणि आपलं जे भराव आहे ते भरावाचं आपलं काम झाल्यानंतर आता इथे आपला आता लोड बेरिंग टाकायची वेळ आलेली आहे आपल्याला. तर आता लोड बेरिंग आता टाकण्यासाठी आपण इथेच पहिल्या आधी तयारी करतो. म्हणजे मी ज्या रिंगा होत्या आपल्याला लोड बेरिंग टाकायसाठी रिंगा वगैरे रिंग वगैरे तयार करून ठेवावी लागते, ती मी घरीच करून ठेवली होती. सो आता आपली मोठी गाडी मी घेऊन आलो आहे, ते तुम्हाला दिसेल. त्या मोठ्या गाडीतून मी रिंगा वगैरे सगळं घेऊन आलो आणि आता इथे स्टील मी आताच आठ एम एम घेऊन आलो आहे. त्यानंतर त्याचा सरळ वगैरे करून आता बांधायचं इथे काम चालू आहे, आता कटिंग चालू आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे की कशा पद्धतीने ते प्रोसेस होतं. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो भराव झाल्याच्यानंतर काय झालं, मला थोडी भराव म्हणजे आपल्याला पुरला नाही तो भराव, कारण की जी आतलीच माती जी आपण काढली होती माती वगैरे, तर मी गोटा वगैरे आणून दोन डंपर जे गोटा आहे तो टाकलेला आहे आतमध्ये, तरी काय ते भराव आपलं पूर्ण झाले नाही. त्याच्यामुळे तिथे एक मी डंपर मातीचा मागवला आहे आणि या साईडला एक नदीचा जो गोटा आहे काळा गोटा त्याचा एक डंपर मागवला आहे. तर इथे दोन दोन ब्रास आपल्या हे पडलेले आहे, गोटा आणि त्या साईडला माती. तर त्याआधी काय करतो आपण, फळ्या वगैरे पण मी घेऊन आलो आहे, तुम्हाला इथे ती फळ्या वगैरे सगळं दाखवतो. म्हणजे सगळं जे सामान आपल्याला गरजेचं आहे ते सगळं मी इथे घेऊन आलो आहे. त्याच्यानंतरच आपलं इथे पुढे काम चालणार आहे. त्याच्यामुळे सगळं मी फळ्या वगैरे चिरकाम करून सगळं प्लाय वगैरे घेऊन आलो आहे मी इथे बघा. तर हे सगळं झालेलं आहे. इथे रिंगा पण घेऊन आलो आहे मी, हे बघा. त्यात मी रिंगा डायरेक्ट बनवून घरी बनवल्या होत्या, त्या पण सगळ्या मी घेऊन आलेलो आहे इथे. आणि इथे आता आपलं काम चालू झालेलं आहे, म्हणजे रिंग वगैरे ठोकायचं, सेंटरिंगचं जे काम आहे आपलं ते इथे चालू होणार आहे आता, म्हणजे झालेलंच आहे. इथे मी स्टील वगैरे घेऊन आलो, ते सरळ करून आता इथे कटिंगचं काम चालू आहे. आकाश, मी आणि आपले जे वर्कर आहेत ते पण इथे आता दोघं जण आलेत, कारण की जो आपला नूर आहे मेन वर्कर तो आलेला, मेस्त्री आलेला नाही, म्हणजे तो दुपारनंतर येणार आहे. तिकडे गुहागरला त्याचं थोडं काहीतरी एका दुसऱ्या साईडवर काम होतं त्याच्यामुळे. तर आता इथे कटिंगचं काम चालू आहे, हे बघा. तर हा याचा मामा आहे, ह्याचा मामा आहे हा हा. तर हे दोघं मामा आणि भाचे इथे आहेत आणि तो दुसरा जो नूर आहे आपला मेन मिस्त्री, तो पण त्याचा पण हा मामा लागतो. तर हे सगळं आपण इथे घेऊन आलेलो आहे आणि इथे आता कटिंगचं काम चालू आहे. तुम्हाला इथे जनरेटर पण घेऊन आलो मी, कारण की आपले फुल तयारीत असतो आपण, कारण की इथे लाईट वगैरे कोणाकडे मागायची आपल्याला गरज पडत नाही, कारण की काम आपण घेतलेलं आहे, त्याची जबाबदारी पण आपली आहे, सगळं व्यवस्थित मॅनेजमेंट करायची, त्याच्यामुळे मी सगळं घेऊन आलेलो आहे. आणि इथे आता कटिंगचं काम चालू आहे, तुम्हाला दिसेल डायरेक्ट इलेक्ट्रिसिटी आपण घेऊनच फिरतो आपल्या गाडीतून. तर इथे आयरिस तुम्हाला दिसेल, या ह्याच्यातून सगळं सिमेंट वगैरे पण मी घेऊन आलो, आयरिसमधून त्या फळ्या वगैरे सगळं मी घेऊन आलो. आणि त्या साईडला तुम्हाला दिसेल की सिमेंट वगैरे पाच गोणी मी आता घेऊन आलेलो आणि पहिल्या दोन होत्या, तर आता एकूण आपल्याला बारा ते पंधरा गोणी लागत आहेत. सो अजून पाच ते आठ गोणी आपल्याला अजून आणावे लागणार आहेत, तर त्या पण मी सगळं घेऊन येणार आहे. इथे सगळं सामान पण तुम्हाला दिसेल की कसं सगळं ठेवलेलं आहे, दगडगोटा मिक्स माती आपण इथे भराव केलेला आहे संपूर्ण, हे बघा.
तर अशा पद्धतीने हे जे कॉर्नर आहेत ते कॉर्नर पण आपण सगळे ह्याच्याने भरलेले आहेत गोट्याने. आणि थोडं आपल्याला हॉलमध्ये आणि किचनमध्ये आहे तो भराव आपल्याला कमी पडलेला आहे. अजून काय होणार आहे, रिंग टाकल्याच्या नंतर साईनचा अजून वरती बांधकाम म्हणजे उठेल, म्हणजे रिंग उठेल. हे बघा, हे जे असं तुम्हाला दिसतंय ह्याच्यावर अजून एक इंच माल येणार, अजून ते उठणार, म्हणजे अजून आपल्याला भराव सगळं लागणार आहे. ते भरावाची पण आपल्याला व्यवस्था करावी लागणार आहे. आता तर मी मातीचा एक डंपर आणि आपला जो का काळा गोटा आहे नदीचा त्याचा एक डंपर तिथे टाकून ठेवला आहे. अजून आपल्याला आणावं लागणार आहे, कारण की इथे भराव आपल्याला आहे नाही, इथली कुठची माती पण आपण काढू शकत नाही, कारण की आपल्याला सगळं विकतच बाहेरून आणावं लागणार आहे. ह्या साईडला पण होता, पण ते काढून आपल्याला मिळालं नाही, दिलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते आता व्यवस्था आपल्याला करावी लागणार सगळी. असं आहे. हे जी आपल्याला माती भेटते त्याच्यात पण आपल्याला एक फायदा आहे की त्याच्यामध्ये हे मोठे मोठे काळे गोटे आहेत, तुम्हाला दिसेल क्रशरला जे असतात मोठे मोठे दगड काळेवाले, तर काळे तरी दगड ते आहेत, ते सगळे इथे आहेत. या साईडला हे सगळी कटिंग वगैरे करून तुम्हाला दिसेल घेतात आधी, त्याच्यानंतर त्यांचं पुढे काम चालू होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दिसून येईल की कशा पद्धतीने इथे सेंटरिंगचं काम चालू होतं. जनरेटर पण आपला चालूच आहे, म्हणजे जागेवरच आपण सगळं कटिंग वगैरे करून डायरेक्ट बांधायला सुरुवात करू अशा पद्धतीने. ते आधी माप घेऊन आहेत ना व्यवस्थित सगळं कटिंग करून घेतात. हे बघा, आता जनरेटर बंद केला आहे आकाशने. मित्रांनो, इथे आता आपण प्लाय वगैरे मारून घेतलेले आहेत, म्हणजे सगळे जे वाटले आपल्याला प्लाय वगैरे फळ्या वगैरे मारायच्या होत्या ते आपण आता सगळे इथे मारून घेतलेले आहेत. आणि ह्या साईडला काय झालं, जे जॉईंट आहेत ते राहिलं होतं मारायचं, तर मी काय केलं, फळी आहे ती परत काढली आणि त्याच्यानंतर इथे एक चिरा काढून तुम्हाला दिसेल इथे डायरेक्ट जॉईंट दिला आहे, जेणेकरून जे बांधकाम आहे आपलं ते फाटणार नाही. तसं जर मी थोडा आळस केला असता तर इन फ्युचर ते खराब झाला असता आणि क्रॅक गेला असता जो त्याला. पण मी आळस न करता दोन्ही साईडचे दगड आहेत ते आता हे बघा तुम्हाला दिसेल इथे मी मारली होती फळी, ही फळी काढली बघा. तर ही अशी फळी काढून मी नंतर परत आता हे इथं कट करून हा डायरेक्ट आतमध्ये जॉईन करतोय, जेणेकरून बांधकामाची मजबूती अजून वाढेल. तर थोडा मी आळस केला असता तर त्यांना फ्युचरमध्ये प्रॉब्लेम झाला असता, तसं आळस केलंच नाही पाहिजे. हे बघा, तर इकडे पण सगळं एक लेवलला फळ्या तुम्हाला दिसेल की जो प्लाय फळ्या मिक्स असा आपण मारून घेतलेला आहे. ह्या साईडला रिंग पण आपली रेडी झालेली आहे. हे बघा रिंग मस्त अशी रिंग वगैरे सगळी रेडी करून घेतलेली आहे. प्लाय वगैरे मागून त्या साईडून म्हणजे लेफ्ट राईटला बॅकला सगळे आपण प्लाय वगैरे मारून घेतलेले आहेत. फक्त आतमध्ये ते आपण चिरे लावतो आपल्या पद्धतीने आणि तेच चिरे आपण बांधकामाला यूज करतो. तर असं हे सगळं इथे चाललेलं आहे, तुम्हाला दिसेल ते बघा. इकडे त्याचं जे आपल्या रिंगा वगैरे जे आपलं हे स्ट्रक्चर रेडी करायचं आहे ते तो करतोय त्या साईडला, आणि आम्ही इकडे सगळं प्लाय वगैरे मारून घेतोय. अजून दोन आपले जे वर्कर आहेत ते आलेले नाहीत, ते संध्याकाळपर्यंत येणार आहेत, कारण की ते गुहागरला आहेत. ते आता ट्रेननी येतील चिपळूणवरून डायरेक्ट. तर आधी मी ह्यांना सगळं इथे रेडी करून देतो, सगळं व्यवस्थित सांगतो, त्याच्यानंतरच पुढे आता हे काम चालूच आहे. पुढे काम अजून उद्यापर्यंत आपलं हे होऊन जाईल मला तरी वाटते, कारण की आता मला सिमेंटच्या गोण्या अजून पाच आणाव्या लागणार आहेत, ह्या पुरणार नाही आहेत. हे बघा, सिमेंट अजून थोडं आणावं लागेल. बाकी इधर इथं बघा काय चाललं आहे यांच्या इथे रिंगा वगैरे आपले मी आणूनच दिला होता डायरेक्ट. आता ते बांधतायत सगळं, सळा वगैरे आधी यांनी कट करून घेतल्या होत्या, त्याच्यानंतर हे बांधायचं यांचं काम इथे चालू आहे. हे बघा, तर एक ते दोन दिवसामध्ये हे रिंगचं आपलं काम होऊन जाईल, कारण की स्पीड आहे. तुम्हाला दुपारपर्यंत हे सगळं नॉर्मलच दिसत होतं, तर आता सगळं हे मारून वगैरे आता मी तुम्हाला दिसेल बाहेरून वाटला पुरा प्लाय मारून घेतला आहे. त्याच्यानंतर आता आतमध्ये ह्या जो बांधलेल्या रिंगा वगैरे आहेत त्या सगळ्या त्यांनी डायरेक्ट इथे जॉईन केलं आणि हे असे जॉईंट आहेत ते डायरेक्ट तो तिथे फिक्स करणार आहे या साईडला. आणि इकडं आतूनच आपल्याला काही भराव नाही, त्याच्यामुळे काय करावं लागेल, प्ला प्लाय नाही तर आपली जी फळी आहे तीच मारावी लागणार आहे ह्या साईडून पुऱ्या हॉलला स्क्वेअरला. तर आकाश इथे जनरेटर चालू करतो आहे, कारण की तिथे तुम्हाला बोललो दोन दगड मी काढलेत, तर ती फळी तिथे कट करावी लागणार आहे आणि ती जो तो रिंग आहे ती पुढे ढकलावी लागणार आहे, जेणेकरून फाउंडेशनची मजबूती वाढेल त्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने इथे केलेलं आहे. तर येतच नव्हता दगड, खूप मजबूत असं बांधकाम आपलं झालेलं आहे. दिसेल तुम्हाला इकडे, इकडे पण सेम तसंच केलेलं आहे. तर असं काही इथे आपलं आता काम चालू आहे. ते बघा तिकडे ज्या आपण रिंगा आणल्या होत्या पिशवीतून त्या सगळ्या एकमेकाच्या अटकल्या होत्या, तर ते काढून घेतात सगळे, त्याच्यानंतरच वा पुढे बांधायचं काम चालू करणार आहेत. हे बघा, तर अशा पद्धतीने इथे आपलं काम चालूच आहे. तर मित्रांनो असं काही इथे ठोकून झालेलंच होतं आणि आता काही रिंगा बनवायचंच काम चालू आहे. जे आपण हे घरातून डायरेक्ट रिंगा आणल्या होत्या, डायरेक्ट आठ एम एमला आपण जॉईन करून याच्या बीम बनवतोय, म्हणजे रिंगा बनवतोय. सगळं स्ट्रक्चर इथे रेडी करून ठेवतो, तुम्हाला दिसेल इथे पण त्यांनी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आत्ता मी इथून निघालो गुहागरला आपल्या घरी, कारण की उद्या अजून दोन माणसं आता येतील, एक सात आठ वाजेपर्यंत येतील आणि हे चौघंजण होतील. त्याच्यानंतर हे उद्याला सगळं होतील. आता मी सिमेंट पण हे सगळं आणते, तुम्हाला दिसेल. आता दहा गुन्हा प्रॉपर आपल्या झालेल्या आहेत. पाणी पण उद्या सकाळपर्यंत पाणी येणार आहे, तर ते आल्यावर यांचं इथे जे रिंग ओतायचं काम आहे ओतायचं काम आहे ते सगळं होणार आहे. तर तुम्हाला सगळं इथे व्यवस्थित दिसेल. काय होतंय? तर उद्या मी आता जनरेटर घेऊन जातो, उद्याला जनरेटर भेटणार नाही, इथे लाईटचं काही ऑप्शन आहे नाही, शेजारी आहे घर पण त्यांच्याकडे आपण मागू शकत नाही, त्याच्यामुळे आपण इथे आता जनरेटर घेऊन आलो, आता घरी घेऊन जातोय मी. त्या बघा गाडीतच टाकलाय, त्याला आता आठवण पडलं म्हणून त्यांनी ते पीस कट करून घेतले. ते पण पीस कुठचे, जे मी तिथे दोन दगड काढले, तिकडे एक दगड काढला आणि त्या साईडला एक काढला ना, त्याचे पीस त्याला आठवले, तेव्हा त्यांनी ते काढून घेतले. तर अशा पद्धतीने इथे आपलं काम काय चालू आहे भरण्या नाक्यामध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवर अशाच व्हिडिओ येत राहतात घरा रिलेटेड, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला शिकायला भेटेल, बघायला मिळेल. तुम्ही जर घर बांधणार असाल तर तुम्हाला आयडिया मिळून जातील की कशा पद्धतीने घराचं काम केलं जातं किंवा घर कशा पद्धतीने मजबूत पद्धतीने बांधलं जातं. तर आपण आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात घराच्या रिलेटेड. तर मी हे सगळं तुम्हाला दाखवत असतो, म्हणजे माझा जो एक्सपिरियन्स आहे, माझा जो अनुभव आहे, मी तुमच्यासमोर शेअर करत असतो. तर तुम्ही ही व्हिडिओ नक्कीच बघा, पूर्ण बघा आणि सबस्क्राईब, लाईक हे सगळं करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.